हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke आणि माझ्यासोबत आहेत दत्ता शेट्ये, माझे सहकलाकार म्हणजेच सुजय. <laughs> तर *रियुनियन* या नाटकाचा अभिवाचनाचा पुढचा भाग आता आम्ही दोघं जण सादर करतोय.
हो.
ऐकूया.
पाच वर्षांचा तो काळ. What a romantic it was.
Yes.
कसा गेला कळलंच नाही नाही.
हो ना.
पण नंतर मात्र एखाद्या चित्रपटात घडावं अगदी तसं घडत गेलं.
खरंय. आयुष्याने वेगळंच वळण घेतलं. सुजय सुजय माझा नाईलाज होता रे.
हं.
वडिलांच्या संमतीशिवाय लग्न करणं मला शक्यच नव्हतं.
पण मी माझ्या घरच्यांना निक्षून सांगितलं होतं, मी लग्न करेन तर अनघाशीच.
मीही खूप प्रयत्न केले, पण यश आलंच नाही.
अगं, तुझ्या वडिलांना समजवण्याचे मी काही कमी प्रयत्न केले, पण व्यर्थ, काहीच उपयोग झाला नाही.
I know. मग काय, शेवटी माझं लग्न डॉक्टर नरवणेंशीच झालं.
हो, मला माहीत आहे, तू केवळ तुझ्या वडिलांच्या समाधानासाठी डॉक्टर नरवणेंशी लग्न केलंस आणि आपल्या प्रेमाचा त्याग केलास. झालो झालो मी नाराज त्यावेळी, पण कुटुंबासाठी केलेला तुझा त्याग पाहून माझ्या मनात तुझ्याबद्दलचा आदर आणखीन दृढ होत गेला.
तसेच सुधांशू खूप प्रेम करायचे आहे माझ्यावर आणि मीही हळूहळू त्यांच्या संसारात अगदी रममाण होत गेले.
दुसऱ्या कोणा मुलीशी लग्न करावं हा विचारच मला कधी आला नाही.
सुधांशूंना वेगाने ड्रायव्हिंगचा खूप शौक होता. हो, कारने लॉंग ड्राईव्ह करायला खूप आवडायचं त्यांना.
माझ्या बाईकचा स्पीड थोडा जरी वाढला तरी किती घाबरायचीस तू. आणि मग सुजय, स्पीड कमी नाही केलास तर मी उतरून परत जाईन ना, <laughs> असा गोडदम द्यायचीस. सारं आठवतंय मला.
अगदी प्रत्येक रविवार सुधांशूंचा बाहेरच जायचा. कधी लोणावळा, कधी बडोदा, तर कधी अहमदाबाद. मला आठवतंय, एकदा तर ते केरळपर्यंत एकटेच प्रवासाला गेले होते.
अच्छा.
हो. वेगाने गाडी चालवणं हा त्यांचा आवडता छंदच होता. मी मात्र खूप घाबरायचे ह गाडीत बसायला. आणि एकदा असेच ते एक्सप्रेसवेने पुण्याला एका महत्वाच्या कॉन्फरन्ससाठी निघाले होते. पहिला टोल पार केला. त्यात पावसाची रिपरिप चालूच होती. धुक्यामुळे रस्ताही नीट दिसेनासा झाला होता. कॉन्फरन्सला वेळेत पोहोचायचं म्हणून वेगाने कमाल मर्यादा कधीच पार केली होती.
आणि आणि एका विपरीत क्षणी कारने बाजूच्या डिवायडरला एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अतिवेगाने त्यांचा घात केला आणि मला एकटीला सोडून ते कायमचे एकटेच प्रवासाला निघून गेले.
फार वाईट वाटलं होतं मला. नंतर तू एकाकी राहू लागलीस. स्टाफशी बोलणंही बंद केलंस तू.
हो, कसंबसं स्वतःला सावरलं आणि पुन्हा उभी राहिले मी. अरे मुलगा शिक्षणासाठी अमेरिकेला गेला, तिथे शिकला, नोकरीही लागली आणि तिथलाच नागरिक देखील झाला.
खरं सांगू का, तुला आनंदात पाहिलं की मला हायसं वाटायचं.
हं. पण हा आनंद फार काळ टिकलाच नाही.
का?
एकदा मुलाने फोन केला, Mama I am married now.
काय?
हो. अरे मी त्याला पुन्हा पुन्हा विचारलं, बबड्या अरे काय बोलतोयस, नीट ऐकू नाही आलं. तसा तो जोरात म्हणाला, माझं लग्न झालंय आजच, फोटो पाठवतो तुला. अरे काय प्रतिक्रिया द्यायची काही समजेना. पूर्णपणे कोलमडून गेले रे मी.
मला आठवतंय, त्यानंतर काहीतरी बिघडलंय असं वाटायला लागलं. तुझ्यात बरेच बदल होत गेले. तू एकाकी राहू लागलीस. तुझा स्वभाव चिडचिडा झाला. अगं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तू सरळ देत नव्हतीस.
अगदी भ्रमिष्ठासारखी अवस्था झाली होती. आणि त्यातच पुन्हा एक आशेचा किरण दिसला. हो, अरे बबड्याला मुलगा झाला, मला नातू झाला आणि मला आकाश अगदी ठेंगणं वाटू लागलं.
हम्म.
कधी एकदा त्याला पाहते, जवळ घेते, त्याची पापी घेते, अगदी असं झालं होतं.
अगं होणारच.
पण बबड्या बबड्या मात्र या ना त्या कारणानं आमची भेट पुढेच ढकलत होता.
आणि त्याचा परिणाम तुझ्या ऑफिस कामावर होत होता. काम करता करता मध्येच तू हरवून जायचीस. कधी चेहऱ्यावर आनंद असायचा तर कधी उद्वेग. अनघा, अगं आम्ही सर्वांनी तुझे दडलेले कप्पे उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण असफलच राहिलो.
लग्नानंतर दहा वर्षांनी दहा वर्षांनी बबड्या आणि सुनबाई माझ्या नातवाला घेऊन भारतात आले. अरे कोण आनंद झाला होता म्हणून सांगू. दहा दहा वेळा घर स्वच्छ केलं, रंगरंगोटी केली, नवीन फर्निचर केलं.
पण ते घरी आलेच नाही.
मग?
मुंबईत एका मोठ्या हॉटेलवर उतरले.
ओ, तशा बऱ्याच गोष्टी तू आम्हा सर्वांपासून लपवत होतीस. मला आठवतंय, एके दिवशी सकाळी आल्या आल्याच नातू येणार म्हणून तू सर्वांना मिठाई वाटलीस. संध्याकाळपर्यंत किती आनंदी होतीस ग तू. पण घरी जाताना तुला एक फोन काय आला, तू चक्क रडायलाच लागलीस.
काय करणार? अरे दुसरा काही पर्याय होता का? तुला माहितीये, पाहुण्यासारखी त्यांना भेटायला मी हॉटेलवर गेले. हॉटेलवर गेल्यावरती अनघाला कुठला अनुभव आला? ऐकायचंय, जाणून घ्यायचंय तर भेटूयात पुढच्या भागात. पण त्यापूर्वी Seema Phadke eight two four zero या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. आणि लवकरच येतोय भाग तिसरा घेऊन मी आणि दत्ता शेटे.
येस.
धन्यवाद.